नमस्कार मंडळी, माहेर जाते गाणं जोडले मी, एक छान गीत आहे, तुम्ही शेवटपर्यंत पहा आणि आवडलंच तर शेअर लाईक करा, कमेंट करून सांगा. भाऊ करीतोय गडबड कशी जाऊ मायराला, भाऊ करीतोय गडबड कशी जाऊ मायराला. थोरली जाऊ बोलती हसून देते गाडीत बसून, थोरली जाऊ बोलती हसून देते गाडीत बसून. ननद आली ग मायरी ऐका नंदाची ग बोली, सांगती आईला सुनले की वाणी धर, सुनले की वाणी धर, नको वाईट कोणला करू. सासूबाई बोला त्या ग खोट मला लावी त्या ग वाट, सासूबाई बोला त्या ग खोट मला लावी त्या ग वाट. ऐक पा मायराचा थाट, दादा पलंग टाकी बस याला. वहिनी पुसा त्या खुशाली, वहिनी पुसा त्या खुशाली, जरीचा ग शालू मला द्यायला न्यास याला. धन्यवाद.